मंडळी, पुण्यात सध्या MPSCच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चांगलंच तापलेलं आहे. परवा रात्रीपासून मोठ्या संख्येनं विद्यार्थी पुण्यातील लाल बहादूर शास्त्री मार्गावर असलेल्या अहिल्या अभ्यासिकेसमोर आंदोलन करत आहेत. येत्या रविवारी म्हणजेच पंचवीस ऑगस्टला होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि आयबीपीएसची परीक्षा एकाच दिवशी आली आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना एकाच दिवशी दोन पेपर देणं शक्य नाही, त्यातील कोणती तरी एकच परीक्षा देता येणार आहे. त्यामुळे राज्यसेवा पूर्व परीक्षा काही दिवसांनी पुढे ढकलावी अशी मागणी विद्यार्थी करत आहे. यापूर्वी विद्यार्थ्यांच्या या मागणीला आयोगानं नकार कळवला होता. MPSCची परीक्षा ठरलेल्या वेळीच होणार असं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून कळवण्यात आलं होतं. त्यामुळेच विद्यार्थी आक्रमक झालेले पाहायला मिळत होते. याशिवाय आंदोलनाला बसलेल्या विद्यार्थ्यांनी कृषी सेवा गट अ आणि ब च्या दोनशे अठ्ठावन्न जागा राज्यसेवा परीक्षेतून भराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस पासून नवीन परीक्षा पद्धती अवलंबण्यात येणार असल्यामुळे काही विद्यार्थ्यांचा हा शेवटचा अटेम्प्ट आहे, त्यामुळे यावेळी जागा वाढवण्यात याव्यात अशी देखील मागणी विद्यार्थी करत होते. म्हणूनच मग आता आयोग विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळतोय का असा सवाल आता विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय. एकूणच MPSCची तयारी करणाऱ्या या विद्यार्थ्यांची मागणी नेमकी काय आहे? आयोगाने मागण्या मान्य करून देखील विद्यार्थी आंदोलनाला अजूनही का बसलेले आहेत? त्यांचे प्रश्न नेमके काय आहेत? त्यावर आयोग आणि सरकारची भूमिका नेमकी काय आहे? सोबतच MPSCचे आंदोलन इतकं का पेटलंय हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट पासून हे MPSC आणि विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी शहरातील एल बी एस रस्त्यावरील अहिल्या अभ्यासिकेसमोर आंदोलन करत आहेत. येत्या रविवारी म्हणजेच पंचवीस ऑगस्टला होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि आयबीपीएसची परीक्षा एकाच दिवशी आली आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना एकाच दिवशी या दोन परीक्षा देणं शक्य नाही, त्यातील कोणती तरी एकच परीक्षा त्यांना देता येणार आहे. त्यामुळे राज्यसेवा पूर्व परीक्षा काही दिवसांनी पुढे ढकलावी अशी मागणी हे विद्यार्थी करत आहेत. यापूर्वी विद्यार्थ्यांच्या या मागणीला आयोगानं नकार कळवला होता. MPSCची परीक्षा ठरलेल्या वेळीच होणार असं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून कळवण्यात आलं होतं. पण यामधील बऱ्याच विद्यार्थ्यांना एकच परीक्षा देता येणार असल्यामुळे यांना दुसरी परीक्षा देता येणार नाही. त्यातही दोन हजार पंचवीस पासून नवीन परीक्षा पद्धती अवलंबण्यात येणार असल्यामुळं काही विद्यार्थ्यांचा हा शेवटचा अटेम्प्ट असणार आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ग्रामीण भागातून विद्यार्थी हे पुण्यासारख्या शहरात काहीतरी बनण्यासाठी येत असतात, पुण्यात राहून ते संघर्ष करत असतात. पण आयोगाच्या अशा या भोंगळ्या कारभारामुळे सध्याच्या घडीला विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे असा सूर आता सबंध महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांमधून येतोय.
यासोबतच आता आंदोलनाला बसलेल्या विद्यार्थ्यांनी कृषी सेवा गट अ आणि ब च्या दोनशे अठ्ठावन्न जागा राज्यसेवा परीक्षेतून भराव्यात अशी मागणी केली आहे. पण रात्री आंदोलन सुरू झाल्यानंतर आयोगाने काही वेळातच एक परिपत्रक काढलं. त्यामध्ये आयोग म्हणालं की महाराष्ट्र कृषी सेवेतील गट अ, गट ब, गट क संवर्गातील पदांच्या मागणीपत्रांच्या अनुषंगानं कळवण्यात येतं की प्रस्तुत संवर्गाकरिताची जाहिरात येत्या दोन ते तीन दिवसात प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच या सेवेतील संवर्गाकरिता पूर्वपरीक्षेचं देखील आयोजन ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत करण्यात येईल. यावर आंदोलक विद्यार्थ्यांनी नाराजी दर्शवत कृषी जागा या दोन हजार चोवीसच्या राज्यसेवा पूर्व परीक्षेतून भरण्याची मागणी केली आहे. कृषी विभागातील दोन हजार एकवीस तसेच दोन हजार बावीस मधील निवड झालेल्या मुलांची शिफारस होऊनही त्यांना अद्याप नियुक्ती देण्यात आलेली नाहीये. तसेच दोन हजार तेवीस आणि चोवीस मधील आयोगाच्या जाहिरातीमध्ये कृषी पदवीधरांसाठी एकही जागा नव्हती. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती दिली जात नाही. तसेच नवीन पदांची जाहिरात देखील प्रसिद्ध केली जात नाही. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या कृषी पदवीधरांची कोंडी झाली आहे. वय वाढत चाललेलं असून आमच्या भविष्याचं काय असा प्रश्न कृषी पदवीधर विद्यार्थ्यांना पडलेला आहे. त्यामुळे कृषी विभागानं नुकतंच दोनशे अठ्ठावन्न पदं एम पी एस सीकडे भरतीसाठी वर्ग केली आहेत. ही पदं दोन हजार चोवीसच्या जाहिरातीत समाविष्ट करावीत आणि परीक्षा घ्यावी, त्यामुळे कृषीप्रधान देशात राहणाऱ्या कृषीपुत्रांना न्याय मिळेल अशा भावना आंदोलक विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. यासोबतच दोन हजार चोवीसची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा ही शेवटची वस्तुनिष्ठ परीक्षा आहे. त्यामुळे यंदाच्या परीक्षेतून जास्तीत जास्त जागा भरल्या जाव्यात. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची जाहिरात लवकरात लवकर काढली जावी. यासोबतच एम पी एस सीच्या सर्व परीक्षांचे निकाल वेळेवर लावावेत. बऱ्याच परीक्षांचे निकाल कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे लागत नाहीत, यामुळे या परीक्षांचे निकाल वेळेवर लावण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली होती. कालपासून आंदोलनस्थळी विद्यार्थ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. पोलिसांनी या ठिकाणी मोठा बंदोबस्त लावला होता. तसेच राज्यातील काही नेत्यांनी विद्यार्थ्यांच्या या मागण्या मार्गी लावण्यासाठी पळापळ सुरू केली होती. अनेक नेते मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विद्यार्थ्यांची परिस्थिती समजावून सांगत होते. तसेच आंदोलन स्थळावरील विद्यार्थी ही शासनातील वरिष्ठ अधिकारी आणि संबंधित विभागांच्या प्रमुखांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते. खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आणि स्वतः शरद पवार यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं होतं. शरद पवारांनी तर विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर स्वतः आंदोलन करणार असं जाहीर केलं होतं. मंडळी, एका बाजूला महाराष्ट्रात अशी परिस्थिती असताना दुसरीकडे कर्नाटक आयोगानं मात्र तिथल्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा पुढे ढकलली आहे. I B P S क्लर्कची परीक्षा पंचवीस ऑगस्टला होणार आहे. त्याचे वेळापत्रक जानेवारी महिन्यातच आलं होतं.
विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून मग कर्नाटक राज्य लोकसेवा आयोगानं त्यांची पंचवीस ऑगस्टची नियोजित परीक्षा ही पुढे ढकलली होती. विद्यार्थ्यांच्या मागणीचा रेटा वाढल्यानं तिथल्या आयोगाला राज्य सरकारनेही परीक्षा पुढे ढकलण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने आंदोलन का करावं लागलं यावरून आता बऱ्याच संतप्त प्रतिक्रिया विद्यार्थ्यांमधून येत आहेत. म्हणूनच मग MPSCच्या विद्यार्थ्यांचं पुण्यात आंदोलन सुरू असल्याने या आंदोलनाची MPSC आयोगाने दखल घेतली आहे. आज सकाळी दहा वाजता आयोगाची बैठक पार पडणार होती. म्हणूनच आज रोजी आयोजित आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राज्य पदरीत नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. परीक्षेची नवी तारीख लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल अशी माहिती बैठकीनंतर आयोगाकडून देण्यात आली आहे. पण आयोगाने परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतल्यानंतरही स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी मात्र आंदोलनावर ठाम आहे. कारण आमच्या इतर मागण्यांवरही आयोगाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी भूमिका आता आंदोलनात सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांनी घेतली आहे. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? MPSCचा अभ्यास करणाऱ्या या तरुण विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय का? विद्यार्थ्यांच्या या मागणीवर सरकार उदासीनता दाखवतंय का? विद्यार्थ्यांच्या या मागण्या मान्य होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.